स्वतःला गुरुमा म्हणून घेणारा बांगलादेशी किन्नर पोलिसांच्या ताब्यात. बाबू खान उर्फ ज्योती खान हा बांगलादेशी किन्नर मुंबईमधील शिवाजीनगर गोवंडीमध्ये खोट्या कागदपत्रांच्या आधारे राहत होता. बाबू खान उर्फ ज्योती खान या बांगलादेशी किन्नरांना मोठं करण्यास कोणाचा हात? तीनशे पेक्षा जास्त बोगस आणि बांगलादेशी किन्नरांचा म्होरक्या, स्वतःला गुरुमाची पदवी लावून घेणारा बांगलादेशी किन्नर बाबू खान उर्फ ज्योती खान गजाआड. नमस्कार, आज आपण घाटकोपर विभाग विभागामध्ये आहे आणि आज काही समाजसेवक आपल्यासोबत आहेत. त्या आज जे मुंबईत चालू आहे बांगलादेशी किन्नरांबाबत, त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नक्की काय त्यांचं म्हणणं काय आहे याबाबत. तुम्ही काय सांगणार की आज जे बांगलादेशी किन्नर आहेत, वावरत आहेत मोठ्या प्रमाणात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार? काय
ॲक्च्युली जे बाहेरून आलेले जे बांगलादेशी जे किन्नर आहेत त्यांनी जेव्हा ते मुंबईमध्ये सारख्या शहरामध्ये येतात, आज आपली आर्थिक राजधानी आहे मुंबई शहर आणि या मुंबई शहरामध्ये येऊन ते त्यांचा रोजगार निर्माण करतात. तर आपले जे मुंबईमध्ये राहणारे जे किन्नर आहेत किंवा पूर्ण भारतामध्ये जे आपले भारतीय जे किन्नर आहेत त्यांचं नुकसान करतायत ते आणि प्लस ते तिकडून घुसखोरी करून आपल्या भारतामध्ये आलेले आहेत. तर तो ते आपल्याकडचा जो पैसा आहे, आपली आपलीकडची जी आर्थिक जी बाजू आहे ती त्यांच्या देशात घेऊन जात आहे. आणि प्लस जे म्हणतो ना आपण जे दहशतवादी जे टेररिझम आहेत त्यां त्यांना ती माहिती पोचवतात. हा ही खरी म्हटलं आतली गोष्ट आहे. तर या त्या कारणाने जे बांगलादेशी जे किन्नर आहेत यांना खरोखरच त्यांची हकालपट्टी आपल्या भारतातून केलीच पाहिजे आणि ते इथे नाही रा इथे नाही राहिले पाहिजे. बघा, किन्नर असणं ही काही ही काही दुःख नाही आहे. मुळामध्ये किन्नर हा काही माणसाचा दोष नाही आहे, त्यांचा तो त्यांचा तो नैसर्गिक जन्म झालेला आहे. पण मग त्यांनी किन्नर म्हणून त्यांनी भीक मागावं नाही किंवा काही जे जसं आमचे मित्र कृष्णा आडलकर बोलत होते त्याप्रमाणे त्यांनी जे काही जे रॅकेट्स वगैरे चालवतात किंवा ते गोरखधंदे चालवतात ते तसं नाही केलं पाहिजे. किन्नर लोकांनी खरं म्हटलं तर शिक्षण घेतलं पाहिजे. बघा, आज कितीतरी राजकीय पक्षामध्ये किन्नर काम करतात, चांगल्या हुद्द्यावरती आहेत, चांगल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये किन्नर काम करतात. त्याचप्रमाणे काही किन्नर असे आहेत की बिहारमध्ये एक किन्नर तर पोलीस ऑफिसर झालेली आहे. एक एक किन्नर काय आता त्यांचं मला नाव आठवत नाही, त्यांचं एक जज झालेले आहे आणि एक किन्नर जे आहे ते I S officer झालेले आहे. आणि काही समाजसेवक आहेत, म्हणजे काही शिक्षक आहेत, टीचर आहेत, असे काही किन्नर आहेत. तर अशा किन्नरांसारखं मुंबईतल्या भारतातल्या किन्नरांनी जगलं पाहिजे. पण आपल्या किन्नरांनी त्यांची बाजू न घेता बांगलादेशाच्या लोकांना जे किन्नर आहेत, बांगलादेशाचे जे किन्नर आहेत त्यांना हुसकावून लावलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या भारतीय लोकांनी त्यांना सपोर्ट करून त्यांना बाहेर काढलं पाहिजे.
मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी किन्नरांवर पोलिसांकडून मुंबई पोलिसांकडून कारवाई करण्यात आली, त्यांना पकडण्यात आलं. आणि एक किन्नर असा आहे की जो गोवंडीमधून पकडण्यात आला, बाबू खान म्हणून, सलमान खान, तर त्याचे मुंबईमध्ये वीस घरं, स्वतःची वीस घरं आज त्याची मुंबईमध्ये सापडली आहेत.
सलमान खान सलमान
त्याच्यापेक्षाही जास्त मालमत्ता त्याच्याकडे आहे आणि आज आपल्या सामान्य माणसाकडे स्वतःचं एक घर नाही. तर हे काय, याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
ही खूप निंदनीय बाब आहे ॲक्च्युली की जे आज ते तीस वर्षापासून मुंबईमध्ये वास्तव्य करत आहे आणि सलमान खान त्यांचं नाव मी जस्ट आता न्यूजला बघत होतो, म्हणजे आता तो चर्चेचाच विषय चालू आहे. तर हे खूप डेंजर आहे. म्हणजे जवळजवळ दोनशेच्या वरती वीस घरं आणि दोनशेच्या वरती किन्नरांना तो सा सहारा देत आहेत ते, म्हणजे हे खूप खेदजनक आहे. आणि अशा गोष्टी नाही झाल्या. तुम्ही सहारा द्या, पण तुम्ही भारतीयांना सहारा द्या, भारतीय किन्नरांना सहारा द्या, तुम्ही त्यांचं शिक्षण करा, पण हे बांगलादेशींना सहारा देत आहे आणि ते स्वतः बांगलादेशी आहे, बनावट दा कागदपत्र दा सादर करून ते भारतामध्ये राहत आहेत. म्हणजे हे किती भारताची आप भारताच्या संविधानाचे अपमान अपमान केला त्यांनी, जर खोटे दा कागदपत्र जर त्यांनी बनवले असेल तर मला हे म्हणायचं आहे. आणि सरकारने याच्यावरती दख याची दखल घेतली पाहिजे आणि अशा लोकांवरती कारवाई केली पाहिजे. आपण बघत आहात भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मी ज्या पक्षात काम करतो वंचित बहुजन आघाडी, त्या पक्षाचा मी प्रभाग समन्वयक आहे. पण माझ्या आम आमच्या पक्षामध्ये दिशा पिंकी शेख सारख्या किंवा शबीबा पाटील सारख्या एक समाजसेवक आणि एक चळवळीमध्ये काम करणाऱ्या महिला किन्नर त्या आमच्या पक्षात आज काम करतायत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. अशा किन्नरांना आम्ही वाव देतो, अशा किन्नरांना आमच्या पक्षामध्ये वाव आहे. आणि लोक समजा काही बोलतील पण आमच्या पक्षामध्ये अशा लो अशा किन्नरांना एक स्थान दिलं जातं. अशाच प्रत्येक राजकीय पक्षामध्ये अशा किन्नरांनी काम केलं पाहिजे, समाज घटकांसाठी सोबत काम केलं पाहिजे, समाज घटकांसोबत काम केलं पाहिजे आणि आपण आपल्या देशाची प्रगती केली पाहिजे, आपल्या देशाला पुढे घेऊन गेलं पाहिजे.